Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. पंतप्रधान narendra modi यांच्या उपस्थितीत mahayutiची विजय संकल्प सभा खारघर इथे पार पडली. राज्यामध्ये पुन्हा डबल इंजिन सरकार येण्यासाठी आता स्वतः narendra modi यांच्या मार्गदर्शनाखाली mahayuti मैदानात उतरलेली आहे. karjat खालापूर मतदारसंघातून पुन्हा एकदा mahayutiचे बलाढ्य उमेदवार ठरलेले महेंद्र थोरवे हे सुद्धा या विजय संकल्प सभेला मुख्य व्यासपीठावर उपस्थित होते. narendra modi यांच्या साक्षीनं mahayutiच्या सर्व नेत्यांनी पुन्हा एकदा विजयाचा एल्गार केलेला आहे. महेंद्र थोरवे यांनी narendra modi यांची भेट घेऊन पुन्हा एकदा विजयासाठी शुभाशीर्वाद घेतलेले आहेत. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.